जे कर्मचारी आहोत ते बेस्ट कर्मचारी, सेवानिवृत्त बेस्ट कर्मचारी आहोत. 2018 पासून ते आत्तापर्यंत 4,500 ते 5,000 कर्मचारी आहेत. आम्हाला जे सेवानिवृत्तीनंतर जे आम्हाला कंपनीकडून, उपक्रमाकडून जे पैसे यायचे होते की ते ग्रॅज्युएटीच्या स्वरूपात असेल, बोनस असेल, फायनल बिल असेल, PFमधलं व्याज असेल, असे अनेक रक्कम आमची की एका एका कर्मचाऱ्याची किमान 25 ते 30 लाखापर्यंत किंवा किंबहुना त्याहीपेक्षा काय जे सिनियर कर्मचारी आहेत त्यांची की एका एकाची सर्व्हिस 38 वर्ष झालेली आहे, एका एकाची 35 वर्ष झालेली आहे, तरी अजूनपर्यंत आज 2025 आहे की 2018 पासून ते अजूनपर्यंत पैसे दिलेले नाहीत की 2024 एप्रिलच्या अगोदरच्या लोकांना की 2-2.5 हजार लोक त्यांना 47% म्हणजे एकदा 15%, एकदा 25%, एकदा 60% असे तोडून पैसे दिले जातात. आणि तोडून पैसे दिल्यानंतर संसारामध्ये किंवा आम्हाला जीवन जगत असताना काहीच त्याचा फायदा होत नाही, एक रकमी पैसे दिले नाहीत. आणि म्हणून आमचं जे आम्ही फक्त आता हे जे आम्ही आहोत ते बेस्ट सेवानिवृत्त कामगार संघर्ष समितीचे सर्व लोक आहोत, फक्त सेवानिवृत्त. आणि म्हणून आम्हाला आमची एक अपेक्षा आहे शासनाकडे, प्रशासनाकडे, शासनाकडे की आम्हाला आमच्या मेहनत केलेली आमची रक्कम आहे, आम्ही भीक मागत नाही, आम्ही हक्काचं मागतोय. आणि आम्हाला यामध्ये कुठलेही राजकीय लोकंसुद्धा कोणीही यात लक्ष नाही घालत, तरी आम्हाला आज एवढे वर्ष झालं की आम्हाला आता काही काही कर्मचारी 3-3 वर्ष झालेले आहेत, काही काही कर्मचारी म्हणजे 2018 पासून सांगतोय तुम्हाला आत्तापर्यंत आणि 2024 पासून एकही रुपया अजूनपर्यंत आम्हाला दिलेला नाही. या संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही आता 24 तारखेला परवा दिवशी आम्ही आंदोलन आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन, लक्षवेधी आंदोलन करणार आहोत. त्या आंदोलनामध्ये जर काय फलश्रुती व्यवस्थित नाही झाली तर पुढची पावलं आमची एक वेगळ्या प्रकारची असणार आहेत. आणि म्हणून आम्ही शासनाला आणि प्रशासनाला आणि संबंधित कर्मचारी जे कामगार आयुक्त असतील, कामगार मंत्री असतील, अन्य कोण असतील कामगार संदर्भामध्ये आमची एक आशा आहे की आम्ही मेहनत केलेली आमची जी रक्कम आहे ती आम्हाला एक रकमी मिळावी, एवढीच आमची विनंती आहे, बाकी काही नाही. मेहबूब पैगंबर सुतार, बेस्ट सेवानिवृत्त कर्मचारी संघर्ष समितीचा मी अध्यक्ष मेहबूब पैगंबर सुतार.
बेस्ट कामगार हा सेवानिवृत्त कामगार आहे, हे त्यांचं आंदोलन आहे. हा एक तर त्रस्त झालेला कामगार आहे आणि त्यांची जी काही येणारी रक्कम आहे बेस्ट प्रशासनानं दिलेली नाही, त्यामुळं बेस्टच्या सेवानिवृत्त कामगारामध्ये प्रचंड असा असंतोष निर्माण झाला आहे. आणि 24 तारखेला आम्ही आझाद मैदानावरती धरणे आंदोलन घेणार आहे. त्या आंदोलनात जर आमचं सरकारनं किंवा बेस्ट प्रशासनानं किंवा महानगरपालिकेनं नाही ऐकलं तर आम्ही परत या ठिकाणी आम्ही वेगळ्या पद्धतीने आंदोलन करणार आहे. ते मी आजच सांगत नाही. आमचा आंदोलन असं असणार की सरकारला आम्ही धाराव धरणार आहे. आमचे आंदोलन हे सगळ्यात मजबूत असणार आहे. आमचा एक जुवाटकर म्हणून एक कर्मचारी आहे जो मुंबईत त्यानं आंदोलन केलं. अशा प्रकारे हजारो जुवाटकर आम्ही मुंबईमध्ये तयार करून आमच्या प्रत्येक स्टॉपवरती आम्ही उभं करणार आहेत आणि या सरकारला त्याची आम्ही जाणीव करून देणार आहे.
पैसे मिळाले, पैसे न मिळताच स्वर्गवासी झाले.
अनेक कर्मचारी ना पैसेच मिळाले नाहीत आणि आता आमचा कर्मचारी आम्हाला स्वर्गवासी झाल्यावर पैसे देणार का, ही त्याची आर्थिक किंकाळी ही सरकारपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
अनेक सेवानिवृत्त कर्मचारी स्वर्गवासी झालेले आहेत.
हा, अनेक सेवानिवृत्त कर्मचारी.
याच हप्त्यामध्ये दोन झालेले आहेत.
ओके.
बेस्ट सेवा निवृत्त कामगार संघर्ष समिती नवी मुंबई आयोजित भव्य जाहीर मेळावा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. आमच्या या ठिकाणी मागण्या आहेत, गेली अनेक वर्षे रखडलेली ग्रॅज्युटी, वेतन करातील थकबाकी 2016 ते 2019 पर्यंत, कोविड भत्ता, दीपावली बोनस, LTA रजेचा पगार, PF वरील व्याज व इतर देणे, या आमच्या सर्व मागण्या 10% व्याजाने 30 नोव्हेंबरपर्यंत सरकारने द्याव्यात अशी आम्ही त्यांना विनंती आहे की आता जस्ट म्हणजे 2 दिवसात आमचे 2 कर्मचारी सेवानिवृत्त कर्मचारी आज त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांचे पैसे त्यांना आतापर्यंत मिळाले नाहीत, त्याच्या अगोदर त्यांचं निधन झालं. त्यासाठी आम्ही सरकारला धारेवर धरत आहोत की आमची मागणी आहे की आम्हाला आमचे पैसे 30 नोव्हेंबरपर्यंत 10% व्याजाने आम्हाला दिले पाहिजेत आणि ती एक रक्कम आम्हाला दिली पाहिजे. आमचे पैसे तोडून तोडून देऊ नका. त्यासाठी आमचं पुढचं आंदोलन आजाद मैदान या ठिकाणी आम्ही आयोजित केले की पुढची दिशा आम्ही त्या पद्धतीनं ठरवू की कसं आम्हाला जसं आदेश मिळतील तसे आमचे अध्यक्ष सांगतील त्याप्रमाणे आम्ही पुढची दिशा कशी असेल ते आम्ही त्यावेळेस ठरवू. आम्ही हेच यातून सांगतो की आमचे पैसे आम्हाला हक्काचे पैसे आहेत, आम्ही भीक मागत नाही. आमचे हक्काचे पैसे आम्हाला तुम्ही द्या, जे आतापर्यंत तुम्ही वापरले त्या एक रकमी रक्कम द्या आम्हाला. तर इथून पुढे देखील जे सेवानिवृत्त कर्मचारी होतील त्यांना देखील अशी परिस्थिती त्यांच्यावर येऊ नये म्हणून ते देखील काही उपस्थित कर्मचारी आहेत ते आता देखील कामावरती ऑन रोल आहेत, पण त्यांना देखील ही पुढची परिस्थिती त्यांच्यासाठी ओढवू नये. उपक्रमाकडे जे काय महानगरपालिकेमध्ये त्यांनी एफड्या करून ठेवल्यात त्या एफड्या मोडून आमचं देणे द्या. आम्ही तुमच्याकडे भीक मागत नाही. आम्ही 30, 35, 35, 37 वर्ष सर्व्हिस केली आणि आम्ही रक्ताचं घाम पाणी काढून आम्ही ह्या ठिकाणी हा उपक्रमाची सेवा केली. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, या ठिकाणी आम्ही कुठली तमा न बाळगता उपक्रमाच्या कर्मचाऱ्यांसाठी सेवा केलेली आहे. त्यांना भाऊबीज माहीत नाही, त्यांना कधी दीपावली माहीत नाही, कधी त्यांना रक्षाबंधन माहीत नाही. अशा परिस्थितीत जेवढा सैनिक सीमेवरती लढतो तेवढाच आमचा बेस्ट कर्मचारी या मुंबईमध्ये तेवढीच त्याच पद्धतीने सेवा देत असतो.
कोविड काळ असो, कोविडमध्ये स्वतःच्या चेहरा तोंडाला मास्क बांधून त्यांना जीवाची पर्वा न करता जे डॉक्टर असो, पोलीस असो, इतर ज्या सेवा अत्यावश्यक सेवा होत्या त्या लोकांना आणण्याचं काम त्या कर्मचारी केले. त्यांनी कधी आपल्या कुटुंबाची पर्वा केली नाही, परंतु पहिल्यांदा त्यांनी प्राधान्य दिले मुंबईतील लोकांसाठी, म्हणजे जे आहे त्यांच्यासाठी त्यांना पहिलं प्राधान्य दिलं. धन्यवाद.
BSTचे सेवानिवृत्त सगळे अधिकारी कर्मचारी आहोत. 2022पासून, ऑगस्ट 2022पासून आज तागतपर्यंत आम्हाला आमची जी हक्काची ग्रॅच्युटी असते आणि फायनल ड्यूज पेमेंट आहे हे काहीसुद्धा मॅनेजमेंटने दिलेलं नाही. असे आज तागत 6215 कर्मचारी, अधिकारी, बस वाहक, बस चालक, क्लार्क, सुपरवायझर असे सगळे लोक आहोत. 30-33 वर्ष सर्व्हिस केल्यानंतर आमच्या हक्काची जी काही देणी असतात ती प्रशासन आम्हाला का देत नाही आहेत, हा आमचा मुद्दा आहे. BSTमध्ये बऱ्याच प्रमाणात सगळ्या युनियन्स आहेत, त्यावेळी काही करत नाही हे आमच्या लक्षात आलं. त्यावेळी आम्ही सगळे रिटायरी लोक, डोंबिवली, कल्याण, बदलापूर, मुंबईतले, नवी मुंबईतले, हे सगळे आम्ही लोक एकत्र आलेलो आहोत. आणि ह्या लढ्याला आता आम्ही एक स्वतः ही लढाई आम्ही आता आमच्या ताब्यात घेतलेली आहे. सगळ्या रिटायरी लोकांनी सगळे आम्ही एकत्र आलो आहोत. आणि आमची जी ही देणी आहे ही सरकार किंवा BMCचे अधिकारी असतील, BSTचे अधिकारी असतील, हे का देत नाही? आमचा काय गुण आहे? आम्ही काय आरोपी आहोत का? 33, मी स्वतः ऑफिसर आहे, 33 वर्ष नोकरी झाली, माझी ग्रॅच्युटी आहे. ग्रॅच्युटी काय जी काय असेल किंवा फायनल बिल आमचं असेल, हे मॅनेजमेंट आम्हाला का देत नाही? आम्ही करणार काय? आम्हाला जी पेन्शन असते ही तटपुंजी पेन्शन असते, 4500 किंवा 700, याच्यापेक्षा आम्हाला जास्त पेन्शन बेस्ट कामगारांना मिळत नाही आहे. काही लोकांचा गैरसमज असेल की बेस्ट कामगारांना पेन्शन आहे का, तर ती पेन्शन स्कीम 1995 ती तटपुंजी पेन्शन आहे, त्याच्यात आमचं काय भागत नाही. तर जे काय ग्रॅच्युटीचे पैसे आमचे असतात ते मिळतात, ते आम्ही कुठेतरी पोस्टात ठेवतो आणि त्याच्यावरती आम्ही जगतो. आणि मला प्रशासनाला किंवा मोठमोठ्या जे IAS officer त्यांना सांगायचं आहे, तुम्ही तुमचा पगार घेता, तुम्ही तुमच्या सगळ्या ज्या काय त्या घेता तुम्ही घ्या, आमचं त्याबद्दल काय म्हणणं नाही. मग आम्हाला तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात का उभे केलेत? आमचं काय गुण आहे? आम्ही सगळे मराठी माणसं आहोत ना. माझा मुद्दा तोच आहे, आम्ही सगळे मराठी माणसं आहोत. या BSTची मुंबईमध्ये चालत नाही आहे, मुंबईत चालतेच, नवी मुंबईत पण BSTच्या गाड्या आहेत. करोना काळ आला तर डोंबिवली, बदलापूर, करोना इथपर्यंत आम्ही सर्व्हिस दिली ना. आमचा कंडक्टर, ड्रायव्हर असेल, 125 लोक करोना काळात एक्सपायर झाले, पण आमची सेवा दिली लोकांनी आमच्या. मग आमचे काय हक्काचे पैसे ते द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. आमचं काय डिमांड नाही, चार्ट ऑफ डिमांड नाही आहे. हे हक्काचे पैसे आहेत, ते व्याजासकट, ते ग्रॅच्युटी ॲक्टमध्ये प्रोव्हिजन आहे. जर तुम्ही देणार नसाल महिनाभराच्या आत तर 10% व्याजासकट तुम्ही ते द्यायला पाहिजे, ते पण तुम्ही देत नाही आहे. आणि हे आम्हाला कोर्टात जायला सांगतात. आम्ही कोर्टात का जायचं? आम्ही काय गुन्हा केलाय? आणि कोर्टात जायला आमच्याकडे पैसे कुठे आहेत? हायकोर्टात जायला वकिलाची फी, हे सगळं खर्च आहे. मग ह्या व्यवस्थेला जबाबदार कोण?
शासनाची व्यवस्था काय आहे की नाही कुठेतरी, असा आमचा एक हा प्रश्न आहे. हा तुम्ही सगळ्यांनी किंवा प्रशासनाला आमचा ही विनंती आहे की आमचे हे 30 नोव्हेंबर पूर्वी आमचे हक्काचे जे पैसे आहेत एक रकमी द्या, ते सुद्धा 10% व्याजासकट. ते तुम्ही 60%, 2% ही भीक ही आम्ही तुमच्याकडे मागितलं नाही. तुम्ही आम्हाला काय भीक देत नाहीये. आम्ही सगळे मराठी आहोत, मराठी आहोत, रस्त्यावर आता उतरलेलो आहोत. जे काय होईल ते होईल. आमचे हक्काचे पैसे आहेत, आम्ही काय तुमच्याकडे भीक मागत नाही. 35-30 वर्ष आम्ही काम केलेले लोक आहोत, आमच्या हक्काचे पैसे द्या, आम्हाला तुमच्या राजकारणाची काही देणे घेणं नाही.
तुम्हाला आम्ही बेस्ट सेवानिवृत्त झालेले सगळे कर्मचारी अधिकारी हे तुम्हाला अशी माहिती देतो की आमच्या शेजारी जे इथे जुवटकर साहेब उभे आहेत हे सुद्धा सेवानिवृत्त झालेले आहेत आणि यांनी ह्या लढ्याला सुरुवात केलेली आहे. कारण असं आहे की ग्रॅच्युइटी कायदा काय सांगतोय तुम्हाला 1972चा, सेवानिवृत्ती झाल्याच्या नंतर 30 दिवसाच्या आत त्या कर्मचारी अधिकाऱ्याचे पैसे द्यावेच लागतात आणि ते जर देता नाही आले तर कायद्यानुसार तुम्ही त्याला त्याचं व्याज द्यायला सुरुवात केली पाहिजे. बेस्ट उपक्रम हा शासकीय उपक्रम असल्यामुळे त्याच्यासाठी आजच्या स्थितीमध्ये तो डबघाईला आला आहे, तो बंद होणार का बंद पाडला जाणार, पहिला प्रथम हा विषय आहे की राजकीय इच्छाशक्ती असेल तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत असतात. जर करोना काळामध्ये ह्या मुंबईला महाराष्ट्राला जर बेस्टची गरज लागली, जी रेल्वे वाहिनी आहे ती बंद होती पण बेस्टची वाहिनी चालू ठेवली गेली. का चालू ठेवली गेली? कारण त्या कामगारांवरती विश्वास होता. कोणाचा होता? त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांचा. मला कोणाची नावं घ्यायची नाही आहेत, पण राज्यकर्ते जर आमच्या बेस्ट प्रशासनाला त्यांच्या मदतीच्या वेळी वापरून घेत असतील, त्यावेळी जवळपास 3,000 ते 3,500 कर्मचारी आमचे हॉस्पिटलाइज झाले होते, त्याच्यातले 170 कर्मचारी मृत्युमुखी पडले. त्यावेळीच्या मुख्यमंत्र्यांनी त्या 170 कर्मचाऱ्यांच्या मुलांना पाल्यांना नोकरीमध्ये लावून घेतलं. सेंट्रल गव्हर्नमेंटचे 50 लाख रुपये होते ते पण त्यांना मिळवून दिले. जर एखादा राज्यकर्ता चांगलं काम करत असेल, जर त्यांनी वेतन करार केलेला असेल, तुम्हाला बोनस दिलेला असेल, तर नक्कीच त्या बेस्टची प्रगती कधी थांबली नसती. असो, आपल्याला कोणत्याही विषयामध्ये राजकीय जायचं नाहीये. आता जे कोण राज्यकर्ते बसले त्यांना आमचं आव्हान आहे आणि आमची ही शेवटची त्यांना संधी देतोय आम्ही, कारण तुमचं इलेक्शन वगैरे हे सगळं बाजूला ठेवायला त्याच्यासाठी आम्हाला इथे वेळ नाहीये. इथे माणूस जिवंत राहतोय की मरतोय हा महत्वाचा प्रश्न आहे. कालच आमचे मित्र ऑडिट डिपार्टमेंटचे संजय पांचाळ, आम्ही त्यांच्या मुलुंडच्या स्मशानभूमीला जाताना आमच्या डोळ्यामध्ये अश्रू नव्हते, चीड येत होती ती. कोणाची? या प्रशासनाची. आत्ताच सांगितलं गेलं IAS officer, IAS officer म्हणजे कोण असतो? आपल्याच सारखा माणूस असतो ना, त्याला तिथं नेमलं कशासाठी जातं? मागच्या 5 ते 6 वर्षामध्ये या बेस्टवरती एकही चांगला IAS officer दिलेला नाहीये. जे काय ऑफिसर आले तात्पुरते आले, 6 महिन्यामध्ये निघून गेले, कोणताही निर्णय घेतला गेला नाही. संघटना कोणत्याही असून दे, कोणत्याही पक्षाच्या असून दे, संघटना सुद्धा प्रयत्न करत असतात, पण काहींच्या मागे पक्षाचा ब्रँड असल्यामुळे पक्ष सांगेल तसं त्यांना वागावं लागतं. याच्यात कामगाराची चुकी काय हो?
कामगार जर नेकाने, नियमितपणे, प्रामाणिकपणे तुमचं काम करतोय, जर तो सेवानिवृत्त होतो, ज्यावेळी 30-35 वर्ष सेवा होते, मग त्यावेळी त्याची जी देणी आहेत ती वेळच्या वेळी त्याला मिळाली पाहिजेत की नाही? त्याच्यासाठी त्याने कोर्ट कचेऱ्या का कराव्यात? त्याच्यासाठी त्याने रस्ते, हुतात्मा चौक असेल, बेस्टचं परिवहन भवन असेल, प्लाझा सिनेमा असेल, काल संजय पांचाळ मृत्युमुखी झाले, ह्या जोटकर साहेबांनी स्वतःच्या गाड्यामध्ये तो बॅनर बांधला आणि रस्ते उभे राहिले. सगळं प्रेसला दिसतंय, राजकारण्यांना सगळ्यांना दिसतंय, पण याच्यावरती ते कोणतीही ठाम भूमिका घेत नाहीयेत. हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाची उकल व्हावी, त्या प्रश्नाची चांगली गोड सांगता व्हावी, त्याच्यासाठी जसा डोंबिवलीला मेळावा झाला तसाच हा नवी मुंबईमध्ये घेतलेला आहे आणि याची आम्ही सुरुवात 24 तारखेला आझाद मैदानामध्ये चालू करणार आहे. त्यावेळी शेंडी तुटो वा पारंबी आम्ही सोडणार नाही.